नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग खूप विशेष होणार आहे. खूप सस्पेन्स, खूप सरप्राईज आहे. आणि विशेष कारण असं आहे की आमच्या आई म्हणजे सासूबाई मुंबईला आलेत आणि उद्या त्या रिटर्न जाणार आहेत. सो त्यांचा बड्डे असतो आठ जून आणि उद्या त्या जाणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही आजच त्यांचा बड्डे प्री बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. आणि मीच मोठा सरप्राईजचा घाट घातलेला आहे. सो बघूया सक्सेस होतोय की नाही. आता आम्ही चाललो आहे ठाण्याला, सो तिकडे जाऊन आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. मस्तपैकी केक ऑर्डर करून घेतलेला आहे, मला जसा हवा त्यांच्यासाठी. आणि बिर्याणीसुद्धा मी घरातून बनवून घेतलेली आहे. सो चला बघूया. आणि स्पेशल सांगायचं म्हणजे केकची थीम अशी आहे की ती सरप्राईज आहे आईंसाठी थीम. आणि सध्या त्या त्या फील्डमध्ये वर्कआउट करत आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. बघूया. आणि आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. या आहेत मोठ्या ताई, यांना सरप्राईज दिलेला आहे त्यांच्या बहिणींना भेटून. आणि ही आमची मिसेस बघा बसलेली आहे.
मला काहीतरी दिसलंय
हा हा कमी आले घे बाळ, आणि जरा तेल लावून खाऊया घे परवा.
मला काहीतरी जरा.
आता आपण की असं चालतंय.
ओय
लगेच निघताय म्हणतात.
आणि तुला जरा स्वतःलाच बघ, तूच फनी आहे.
आई
काय आहे
ॲप्रेश आणि अ, काहीतरी आहे ते.
मग आईचा आहे, बाबांचा नाही.
आईचं अ, रशी उडी आहे आणि काय काय आहे.
आई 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 वर्कआउट करतात, बाबा वर्कआउट करत नाही.
आई तू इकडे ये.
डंबेल्स आणि हे काय आहे काय माहिती तिकडे काय दिसालय?
ते तू आहेस. हे पण ते पाठीमागे काहीतरी आहे.
शेखर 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 आणि इथं गो लिहिलंय, गो.
नाही ना गे.
मी त्यांचा साठावा वाढदिवस साजरा करत होतो, पण त्यांचं म्हणणं बघा काय होतं.
सिक्स्टीन लाईक नको घेऊन सिक्स्टी दिलाय. होय का नाही? आई किती वर्षाची आहे? आई किती वर्षाची आहे?
आईंचं डेली रुटीन आहे मॉर्निंगला वर्कआउट करून फिट राहण्याचं आणि ते इतरांनाही मोटिवेट करतात फिट राहण्यासाठी. त्यामुळे त्यांच्यासाठी हा स्पेशली फिटनेस थीम असलेला केक बनवून घेतलेला आहे. आणि इथे केक कट करून वाढदिवस साजरा केला आम्ही.
आणि छोट्या ताईंना इन्व्हाइट केलं हे कोणालाच माहिती नव्हतं. मी त्यांना स्वतःहून कॉल करून इन्व्हाइट केलं होतं, कारण पूर्ण फॅमिलीसोबत असेल तर आनंद साजरा करायला मजा येते. सो मी त्यांना इन्व्हाइट केलं होतं आणि त्यांनाही सांगितलं होतं कोणाला सांगू नका. सो त्या आल्या होत्या तर ते एक सरप्राईजच होतं सगळ्यांसाठी.
अशा पद्धतीने वाढदिवस साजरा झाला. आम्ही आता परत निघालो आमच्या घरी विक्रोळीला. सो कसा वाटला तुम्हाला आमचा बर्थडे सेलिब्रेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. शुभरात्री. कोण शुभरात्री.
शुभरात्री.
Good night.
Good night.